गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये गाईज. आणि सकाळ सकाळी उठून आंघोळ वगैरे करून आलेलो आहे बाहेर पहिले, कारण आज आहे मंगळवार. तर चाललो आहे गावदेवी आईच्या देवलामध्ये. तर चालत का चाललो आहे, कारण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल का रस्त्याचं काम चालू आहे, तिकडं गाड्या येऊन देत नाही. आता बघू रस्ता सुकला असेल तर गाडी पण आपली घेऊन येऊ, कारण 2 ते 3 दिवस तर सांगितले होते, बघूया. आणि दिवाबत्ती वगैरे केली सकाळी सकाळी, दिवाबत्ती करून चाललो आता मी गावदेवी आईच्या देवलात. चला यूट्यूब ब्लॉग लांबूनच दिसतंय, गाड्या यायला अजिबात चान्स नाही ठेवला त्या लोकांनी. मध्ये हे लावलेत लोखंडाच्या सलया, मोठ्या मोठ्या खांब लावलेत. आता चालत जाऊ चला गाडीपर्यंत, मग गाडी घेऊन जाऊ देवलात. आणि आज आहे माझा उपवास, तर आज काय बघूया कसा जातो आजचा दिवस. जो काय रुटीन असेल तो तुम्हाला बघायला भेटेल ब्लॉगमध्ये. काय बारक्या गाड्या यायला अजिबात जागा ठेवली नाही, कारण लोक लगेच गाड्या आणतील. सुकलाय तर 3 दिवस सांगितले गाड्या आणायच्या नाही. आणि रस्ता कसा एकदम पॉवर झालाय का ना, आता एका हाताने गाडी चालवायला आपल्याला. पहिला खड्डे खड्डे असायचे, एक नंबर बनवला, एक नंबर. बाजूचा पण बनवतील, पण पहिला मेन आहे तो बनवा. गाड्या काल दाखवलेला कालोखात तुम्हाला दिसला नसेल, बघा गाड्या किती लागल्या आता पण. म्हणजे आपली गाडी इथं आहे, एक गाडी घराखाली आहे, पहिलेच मी नेऊन ठेवलेली, आणि एक बाहेर. गाडी जायला काय जागा नाही आहे. चला आता जाऊन येऊ आपण देवलात लगेचच. आलंय गावदेवी आईचं दर्शन घेऊन आणि आता बघू दीदीला काय नाश्ता वगैरे पाहिजे का, काकूला मम्मीला काय नाश्ता वगैरे पाहिजे का. नाश्ता पाहिजे असेल तर घेऊन जाऊ आणि मग बघू आपल्याला उपवासाचं काय आहे. सकाळ सकाळी ज्यूस वगैरे आहे का, काय फळं वगैरे असेल ते फराळ करून घेऊया. तर चला, नाश्त्यासाठी फोन केला होता घरी, पण नाश्ता सगळ्यांचा झालेला आहे आणि माझाच फलार बाकी आहे. आता जाऊन फटाफट करूया. चला, कावला ओरडते, पाहुणे येतात वाटतं.
उपवासाच्या दिवशी पौष्टिक खातोय गाईज, फळं खातोय आणि ज्यूस आहे. तर आता खाऊया आणि जाऊया आपण जिमला. तर बघा बुटं वगैरे भरत घेतलेत, नॅपकिन ना सॉक्स, सगळा तयारी करायची, बॅग उचलायची ना चालू पडायचं जिमला.
गाईज, आता निघालोय जिमला जाण्यासाठी. चालत जायला लागेल आपल्याला. शांत शांत पक्ष्यांचा आवाज, एकदम पीसफुल वातावरण. पण गाईज, रोज रोज चालत जायला कंटाळा येतो. म्हणजे रोज रोज म्हणजे आता किती 2-3 दिवस तर झाले, 2 दिवस झाले, 2 दिवस काय काम असल्यावर खाली यायला लागतं. कधीतरी का वाटत नाही, कारण आपल्या सवय झाली. आणि खारुताई बघा, काल ब्लॉगमध्ये दाखवलेली, आता पण आहे खारुताई. खारुताई पलाली, धरलेली खारुताई, छोटा पिल्लू होता, चावलेली ती पण अशा हाताला, दात उठलेले तिचे. तो पण भेटत नाही लवकर, कशी नशिबाने भेटलेली. जाम तुरतुरी असते ती. चला आता जाऊ जिमला, वर्कआउट करूया जाऊन. बघा को इन्सिडेंट झालेला आहे, आम्ही तिघांनी पण सेम टी शर्ट घातलाय अचानक, ना काय प्लॅन केला ना काय. सेम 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 झालेली आहे वर्कआउट करून. सगळ्याच वर्कआउट तुम्हाला दाखवत नाही मी गाईज, रोज रोज काय तेच तेच दाखवणार वर्कआउटचे. तर आता जाऊया घरी, उपवासाचं काहीतरी खाऊया. बघू ठाण्याला जायचं आहे आज, जमलं तर डीमार्टला पण जाऊ, टाईम भेटला तर. ठाण्याला जायला भेटते का नाही माहिती नाही आता. आज डायरेक्ट पुढच्या गेटने आलो, कारण गाडी नाही आणली ना म्हणून.
काकूनी ना आधीच वेफर आणून ठेवली होती, आता घेऊया खाऊन. त्यांना सगळ्यांना माहिती असतं ना, बरोबर आणून ठेवतात आपल्यासाठी.
थोडासा केला आराम उपवासाचं, म्हणजे वेफर वगैरे खाल्ल्यानंतर. आणि आता टाईम झाला आहे देवबत्ती करायचा, संध्याकाळ झाले. आणि काहीतरी कॉफी वगैरे पिऊन घेऊया आणि मग थोडा वेळ घरात बघू TV वगैरे, कारण बाहेर जायला जमणार नाही, थोडा घरी थांबायला लागणार आहे त्याच्यामुळं. आता जायचं तर होतंच आपल्याला, ठाण्याला पण काम होतं एक, आणि डीमार्टला पण काम आहे, कालपासून अडकलं ते काम. तर चला कॉफी वगैरे पिऊ, जरा बसू घरात, तोपर्यंत मग मम्मी जेवण बनवेल, मग उपवास वगैरे सोडवतो. दाखवतो तुम्हाला काय बनवते आज मम्मी उपवासासाठी. चला
आ जाओ गाईज, कॉफी पिवायला सगळेजण.
ना एक काम होतं, त्यासाठी बाहेर आलो होतो. म्हणजे गाडी इथपर्यंतच जाते म्हणून इथपर्यंत आलो गाडी घेऊन. एक गाडी तिकडं बाहेर ठेवलेली आहे इमर्जन्सीमध्ये जाण्यासाठी ना, एक गाडी इथपर्यंत येण्यासाठी ठेवली. कंटाळा येतो काय चालत त्याला दहावीला. तर आता संदेश आपल्या इथे, त्यालाच आणायला आलो आहे, तर त्याला घेऊन आपण जाऊ घरी. आणि मंडळी या जेवायला सगळे. बघा मस्त डाल भात केला आहे, गाट्यांची भाजी आहे, छोलेची भाजी आहे, चपाती आहे, मिरच्या तळल्यात मम्मीनी, उपवासाचा स्पेशल आज. आणि बसलो TV बघत, काय भेटतच नाही लावण्यासाठी. घेऊ आता जेवून, म्हणजे उपवास सोडून आपण.
काय झालंय जेवण वगैरे आता आणि टाईम झाला आता आराम करायचा. काय आज कुठे जायला भेटलं नाही आणि ट्रॅफिक पण जाम होती जरा, मी चाललो होतो आणि गाडी पण जायला बाहेर रस्ता नाही. गावात गाड्या आहेत आपल्या नानाच्या, असं काही हे नाही, प्रॉब्लेम नाही, पण ट्रॅफिक तर जाम होती आणि काही कारणामुळे नाही भेटलं यायला घराच्या बाहेर आज. तर मग आजचा जो ब्लॉग आहे आपण करूया इथंच एंड. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये गाईज. तर चला बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट.